मुसळधार पावसाने आंबे परिसरात हाहाकार, नदी नाले दुथडी, अनेक गावांचा संपर्क तुटला. शिरपूर तालुक्यातील आंबे व परिसरात रात्री शुक्रवारी शिरपूर तालुक्यातील आंबे व परिसरात शुक्रवारी रात्री मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजविला. संध्याकाळपर्यंत सुरू असलेला रिमझिम पाऊस रात्री अचानक तीव्र झाला आणि रात्री नऊ वाजल्यापासून सलग दोन तास आकाशाला अक्षरशः भेदून टाकणारा पाऊस कोसळला. त्यानंतर परिसरातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. या पावसामुळे वडेल खुर्द ते आंबे रस्त्यावरील नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अनेक नागरिक वाहनासह रस्त्यावर अडकून पडले. पावसाच्या जोरदार तडाख्यामुळे गाव परिसर, शेतजमीन आणि घरांमध्ये पाणी शिरल्याचे चित्र समोर आले असून शेती पिके पाण्याखाली गेल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सुदैवाने आतापर्यंत जीवितहानीची कोणतीही नोंद नाही. मात्र मोठ्या प्रमाणावर शेती व घरांचे नुकसान झाल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थांनी दिवे व टॉर्चच्या प्रकाशात बचाव कार्य सुरू ठेवले.
मी आकेश सरदार पावरा, आंबे ग्रामपंचायत सदस्य. वडेल येथे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने पुलावरून पाणी मावत नसल्याने वडेलहून वरला जाणारे रस गाड्या जाम झाल्या आहे. काही नुकसान झाल्याने सकाळी कळेल.